नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उरलेल्या पोळ्यांचा चुरमा. त्यासाठी पोळ्या ज्या आहेत त्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी तेल गरम करून आणि शेंगदाणे त्यामध्ये चांगले छान क्रिस्पी असे तळून घेऊयात.
चुरमा आपण ताज्या किंवा शिळ्या दोन्ही पोळ्यांचा बनवू शकतो. या प्रकारे पोळ्याचा चुरमा माझ्या बऱ्याच मैत्रिणी बनवत असतील, पण एक ट्रिक सांगणार आहे ज्याने चुरमा अधिकच चविष्ट होईल. शेंगदाणे फ्राय झालेले आहे, ते काढून घेऊयात आपण. मोहरी टाकलेली आहे, मोहरी तडतडलेली आहे. आता मिरच्या टाकलेल्या आहेत, फ्राय करून घेऊयात. मिरच्या परतून झालेल्या आहेत. आता आपण कांदा टाकून घेऊयात. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद आणि मीठ. मीठ थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण की पोळ्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. हळद आणि मीठ एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण पोळ्यांचे जे बारीक असं चुरमा केलेला आहे तर तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि छानपैकी हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर जी ट्रिक आहे ती यानुसार आहे. आपण सर्व मिश्रण मिक्स केल्याच्या नंतर जवळपास 2 मिनटं बारीक गॅस करून छान वाफ येऊ द्यायची आहे. मध्ये एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला छान असा चुरमा जो आहे तो तयार होणार आहे. कांदा टाकून सर्व करायचा आहे. खूप छान लागतो. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.